नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, आज आपण एक नाशिक जिल्ह्याची आपण रिक्रुटमेंट पाहणार आहोत. ती रिक्रुटमेंट कुठली आहे, वॅकन्सी किती आहेत आणि महिलांसाठी उपयुक्त आहे, तर पाहूया लगेचच. पहा, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, नाशिक जिल्हा, नाशिक. तर पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी, नाशिक जिल्हा यांचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची रिक्त पदे भरती करण्यासाठी अनुक्रमे कळवण, इगतपुरी, सिन्नर, देवळा, चांदवड, सुरगाणा, निफाड, दिंडोरी येथील नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत क्षेत्र असलेल्या त्या शहरातील नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रातील जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदावर एकत्रित मानधनी तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने भरण्यासाठी रिक्त पद असलेल्या शहरातील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवाराकडून खालील अटी व शर्तीनुसार नमुन्यात अर्ज मागण्यात येत आहे. पहा, तर इथं तुमचं ते भरतीसाठी इथं तुम्ही इथं रहिवासी असायला पाहिजे त्या गावचे, तर तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. ही जी भरती आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी आहे. 2025 खूप चांगली संधी चालून आलेली आहे. जे महिला घरी आहेत, ज्यांना मुलं आहेत, बाहेर कुठं जाता येत नाही, जास्त दूर तुम्हाला जॉब करता येत नाही, तुमचं घर सोडून तुम्हाला जॉब करता येत नाही, तर त्यासाठी तुमचं एक खूप चांगली संधी चालू आलेली आहे. तुम्ही तुमच्या गावामध्ये अंगणवाडी सेविका इथे तुम्ही फॉर्म भरू शकता. कुठल्या कुठल्या गावासाठी इथे वॅकन्सी आहे ते आपण जाणून घेऊया, तर ते तुम्हाला समजू शकते की तुम्हाला तुमच्या गावामध्ये किती वॅकन्सी आहेत. तर पहा, सिन्नर इथं तुम्हाला ITI कॉलेजजवळ अंगणवाडीचे केंद्राचे ठिकाण आहे, तर इथं तुम्हाला मदतनीसचे एक वॅकन्सी आहे. त्यानंतर चांदवड इथं सावतानगर इथं तुम्हाला मदतनीसचा एक वॅकन्सी आहे. त्यानंतर दिंडोरी कोळीवाडा एक वॅकन्सी आहे सेविका म्हणून. कोर्ट गल्ली इथं तुम्हाला एक वॅकन्सी आहे आणि फुलाबाई चौक म्हणजे कळवण इथं फुलाबाई चौक इथं तुम्हाला एक वॅकन्सी मदतनीस म्हणून आहे. त्यानंतर इगतपुरी इथे तुम्हाला जोगेश्वरी इथे तुम्हाला मदतनीस म्हणून एक वॅकन्सी आहे. देवळा मारुती पांडा इथं तुम्हाला मदतनीस म्हणून एक वॅकन्सी आहे. मालेगाव रोड देवळा इथं तुम्हाला सेविका म्हणून एक वॅकन्सी आहे. त्यानंतर निफाड इथं तुम्हाला राजवाडा पाण्याची टाकी एक, अहिल्यानगर, रामनगर पहा दिलेला आहे इथं बेघरवस्ती उगाव रोड इथं तुम्हाला 5 वॅकन्सी आहेत मदतनीस म्हणून. तर असे एकूण तुम्हाला सेविकाचे 4 आणि मदतनीसचे 11 असे एकूण तुम्हाला इथं 15 वॅकन्सी जवळजवळ इथं तुम्हाला वॅकन्सी खूप चांगली आहे. तुमच्या गावामध्ये आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि तुम्ही इथं तुम्हाला इथं शैक्षणिक पात्रता पहा, तर शैक्षणिक पात्रता ही तुम्हाला काहीच नाही, किमान तुम्हाला 12वी म्हणजे 12वी उत्तीर्ण पाहिजे असं सांगण्यात आलेलं आहे. तर पहा, इथं तुम्हाला वास्तव्याची स्थानिक रहिवासी असणे म्हणजे हे खूप खूप गरजेचं आहे. तुम्हाला इथं अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असेल त्याच शहरातील तुम्हाला इथं रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर रहिवासी दाखला म्हणून शासकीय दस्तऐवज, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र हे तुमचं रहिवासी दाखला तुम्हाला जोडणे आवश्यक आहे. त्याबद्दल एक म्हणजे तहसीलदार, वार्ड अधिकारी किंवा आधार कार्ड, मतदान कार्ड याच्यापैकी एक. आणि वयाची जी अट आहे हे इथं पहा, वयाची अट काय दिलेली आहे, तर वयाची अट ही तुम्हाला 18 वर्ष कमाल आणि 35 वर्ष आहे. आणि विधवा जर असेल तर त्यांच्यासाठी 40 वर्ष दिलेला आहे. पण हे खूप अन्यायकारक वाटते, कारण 35 वर्षापर्यंत बऱ्याच महिला 36 किंवा एक महिना जास्तसुद्धा असू शकते. त्यांच्यासाठी इथं खूप अन्याय झाल्यासारखं वाटणार आहे. कारण असं गव्हर्मेंटची जे एक्झाम होती त्याला किमान ओपनसाठी 38 वर्ष देण्यात आलेलं आहे, तर इथं तुम्हाला 35 वर्ष देण्यात आलेलं आहे. आणि विधवा असेल तर 40 वर्ष देण्यात आलेलं आहे. पहा, त्याचबरोबर तुम्हाला इथं पुरावा म्हणून शाळा सोडण्याचा तुम्हाला इथं दाखला मागलेला आहे. तुमच्या एजसाठी जन्मनोंदणी दाखल्याची सत्यप्रत किंवा 10वी उत्तीर्ण बोर्डाचं प्रमाणपत्र तुम्हाला चालेल. तर त्यानंतर तुमचं इथं लहान कुटुंब असणे आवश्यक आहे, म्हणजे 2पेक्षा जास्त तुम्हाला अपत्य नसावीत असं देण्यात आलेलं आहे. त्याचं तुम्हाला प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर पहा, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे तुम्हाला. उमेदवाराचे विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र जोडायचे आहे तुम्हाला. आणि अन्याय म्हणजे उमेदवार अनाथ असल्यास तुम्हाला इथं त्याचबरोबर प्रमाणपत्र जोडायचं आहे. मागासवर्गीयासाठी प्रमाणपत्र पाहिजे. अनुभव असल्यास त्याचं एक तुम्हाला जोडायचं आहे. आणि एका उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज सादर करावा असं सांगण्यात आलेलं आहे. उमेदवाराने एका पदासाठी वेगवेगळे अर्ज सादर केल्यास एकच अर्ज तुम्हाला विचारात घेण्यात येणार आहे आणि कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही हे सांगण्यात आलेलं आहे. आणि पहा, याच्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती म्हणजे तुमचा अंतिम दिनांकानंतर म्हणजे 18/2/2025 नंतर आलेल्या किंवा डाकेने पोस्टामुळे विलंब झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही हे सांगण्यात आलेलं आहे. त्याची तुम्ही काळजी घ्यावी.
निवड कार्यपद्धती हे इथं तुम्हाला देण्यात आलेलं आहे. 10 दिवसाच्या आत तुम्हाला लेखी तक्रार तुम्हाला इथं करण्यात येणार आहे. तुमचं इथं मुलाखत घेतली जाणार नाही हे सुद्धा सांगण्यात आलेली आहे. लेखी परीक्षा अथवा मुलाखत तुम्हाला घेतली जाणार नाही. तुमचे गुण वर्षाचे म्हणजेच तुमचे कमीत कमी 2 वर्षाचे अनुभव आधारे गुण दिले जाणार आहे. म्हणजे तुम्हाला अनुभव असल्यास तिथं राहणार आहे. आणि <clears throat> तुमची जी तक्रार आहे ते तुम्ही पहा इथं काय देण्यात आले. एका पदासाठी एकच अर्ज करायचा आहे, तुम्ही लक्षात ठेवा. आणि निवड कार्यपद्धती हे तुम्ही स्क्रीनशॉट करून तुम्ही पाहू शकता. तुमचं पदव्युत्तर, D.Ed, B.Ed, संगणक परीक्षा, विधवा, अनाथ, अनुसूचित जाती जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि हे सगळ्या गोष्टी आणि <clears throat> mini anganwadi सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव या बाबतीचा आधार तुम्हाला गुण दिले जाणार आहे आणि त्याचबरोबर तुमचं इथं निवड होणार आहे. तर पहा, आणि याचबरोबर ही निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर नियुक्तीनंतर कोणत्याही क्षणी उमेदवाराने अर्जात सोबत दिलेली माहिती अगर कागदपत्रे खोटी सादर केलेली असले तर तुम्हाला इथं निवड झाल्यानंतर रद्द करण्यात येईल. ठीक आहे, तर तुमची व्यवस्थित खरी माहिती द्या हेच आहे. आणि पहा इथं तुम्हाला मानधन वगैरे तुमचं चांगलं असणार आहे आणि महिलांसाठी आहे तर खूप चांगली संधी चालून आलेली आहे. तर हे तुम्ही वाया जाऊ देऊ नका, तुम्ही नक्की प्रयत्न करा, नक्की फॉर्म भरा. आणि भरती प्रक्रियेचे वेळापत्रक दिलेलं आहे, पहा इथं हे नाशिकचे आहे. तर इथं 10 दिवस तुम्हाला अगोदर म्हणजे 5 तारखेपासून तुम्हाला इथं 18 तारखेपर्यंत तुम्हाला इथं फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर अर्जाची छाननी वगैरे करण्यात येणार आहे. अंतिम तारखेनंतर तुम्हाला 5 दिवसाच्या आत अर्ज प्राप्त म्हणजे 20 तारखेपर्यंत 27 तारखेपर्यंत तुमचं ते होणार आहे. आणि तुमचं जे मान्यता वगैरे नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येणार ते 28 तारखेपासून ते 4/3पर्यंत तुमचं इथं नोटीस बोर्डावर तुम्हाला येण्यात आहे. नोटीस बोर्डवरील प्रसिद्ध यादी उमेदवार हरकती, आक्षेप, तक्रार वगैरे गुणवत्ता यादी सुधारणा करणे हे सगळ्या गोष्टी 5 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत होणार आहे मार्चमध्ये. आणि म्हणजे शासकीय सुट्टीचे दिवस वगळून, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आणि अंतिम यादी तुम्हाला हे 20/3/2025ला लागणार आहे. आणि हे नाशिक जिल्ह्याचं होतं, असं अजून भरपूर जिल्ह्याचं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर तसेच मी तुम्हाला त्या जिल्ह्याची सुद्धा व्हिडिओ करून तुम्हाला जाहिरात नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.